नमस्कार, GR corner मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर या व्हिडिओमध्ये 7.5 HP diesel पंपसाठी तुम्ही ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे करू शकता याची ऑनलाईन प्रोसेस आपण स्टेप बाय स्टेप या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. यामध्ये जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, याच्या माध्यमातून खूप साऱ्या अशा योजना राबविल्या जातात. त्यामध्ये जे काही 7.5 HPसाठी तुम्हाला इंजिनची सुविधा दिली जाते. तर या इंजिनच्या सुविधेसाठी तुम्हाला ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया तुमच्या मोबाईलवरून, कॉम्प्युटर, लॅपटॉपवरून अगदी सहजरित्या करू शकता. तर यासाठीचा अर्ज कशा प्रकारे करायचा, यासाठी लागणारे डॉक्युमेंट्स कोणकोणते व डॉक्युमेंट्स कशा प्रकारे अपलोड करायचे, लॉग इन कशा प्रकारे करायचा, याची संपूर्ण प्रोसेस आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. परंतु अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. बेल आयकॉन प्रेस केल्याने महत्त्वपूर्ण अपडेट्स नोटिफिकेशनद्वारे तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर पाहूयात कशा प्रकारे आपण ऑनलाईन नोंदणी व डॉक्युमेंट्स अपलोड करू शकतो.
आता आपण आपल्या लॅपटॉप स्क्रीनवर आलेलो आहोत. जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल यांच्या माध्यमातून जे काही 7.5 HP साठी जो काही डिझेल इंजिन आहे, त्या डिझेल इंजिन पंपसाठी तुम्ही अर्ज कशा प्रकारे करू शकता याची आपण ऑनलाईन प्रोसेस आपण आता या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी तुम्हाला काय करायचे, तुमचा मोबाईल असेल, लॅपटॉप, कॉम्प्युटर असेल, त्यामध्ये कोणता एक ब्राउझर ओपन करायचे आणि ब्राउझरमध्ये सर्च करायचे ZP Thane. तर ZP Thane असे प्रकारे सर्च केल्यानंतर तुमचं पेज लोड होईल. पेज लोड झाल्यानंतर तुम्हाला इथे ही वेबसाईट दिसेल, ठाणे जिल्हा परिषद, जिल्हा परिषद स्वानिधी विविध योजनेसाठी. या वेबसाईटवर तुम्हाला क्लिक करायचे. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली जाईल, त्यामधूनही तुम्ही अगदी सहजरित्या रिडायरेक्ट होऊ शकता. त्यानंतर इथे तुम्हाला खूप सारे असे ऑप्शन्स दिसतील. तर यामध्ये ऑप्शन्स आल्यानंतर तुम्हाला इथे उजव्या साईडला पाहायचे अर्जदार लॉग इन, नवीन अर्ज, तर हे दोन ऑप्शन आहे. तर या दोन ऑप्शन पैकी तुम्हाला इथे अर्जदार लॉग इन या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही या अगोदर नोंदणी केली असेल तर तुम्हाला मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकण्यासाठी येईल. जर नोंदणी केली नसेल तर तुम्हाला इथे नोंदणी करून घ्यायचे. नवीन लाभार्थी नोंदणीसाठी येथे क्लिक करा. यावर क्लिक करून तुम्हाला नोंदणी करून घ्यायची. तर आपली या नोंदणी करून झालेली आहे. जर नोंदणी केली नसेल तर नोंदणी कशी करायची याचाही व्हिडिओ आपण बनवलेला आहे, तर तो तुम्ही पाहू शकता आपल्या चॅनेलवर. तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, त्यामधून तुम्ही अगदी सहजरित्या चेक करू शकता. तर आपली नोंदणी झाली आहे तर आपल्याला मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकून घेऊया. त्यानंतर इथे लॉग इन वर क्लिक करायचे. लॉग इन वर क्लिक केल्यानंतर तुमचं पेज लोड होईल.
तुमचं इंटरनेट जसं असेल तशा प्रकारे तुमचा जो काही पेज आहे तो लोड होईल. आता सध्या माझं इंटरनेट स्लो झालेलं आहे, त्यामुळे इथे थोडा उशीर लागत आहे. तर इथे जो काही मेन पेज आहे, महत्वाचा पेज आहे, तो पेज लोड झालेला आहे. तर यामध्ये तुम्हाला खाली स्क्रोल करा, यामध्ये खूप सारे असे विभाग असतील, समाज कल्याण विभाग असेल, कृषी विभाग असेल, महिला व बाल कल्याण विभाग असेल, तसेच पशुसंवर्धन विभाग असेल, असे खूप सारे ऑप्शन्स आहेत. तर यामध्ये तुम्हाला इथे कृषी विभाग आहे, या कृषी विभागामध्ये यायचे आणि कृषी विभागामध्ये आल्यानंतर तुम्हाला इथे शेतकऱ्यांना, बचत गटांना, ग्रामसंघांना विविध सिंचन साहित्य पुरवठा करणे, तर यासाठी जी काही अंतिम मुदत आहे ती अंतिम मुदत 14/8/2025 पर्यंत अर्ज करण्याची अंतिम मुदत आहे. तर या तारखेमध्ये किंवा याच्यानंतर ही तारीख वाढवली जाऊ शकते, अजून कन्फर्म झालेलं नाही, परंतु तारीख वाढवली जाऊ शकते, पण 14/8/2025 पर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. त्यानंतर इथे या ऑप्शनवर क्लिक करायचे, शेतकऱ्यांना विविध सिंचन साहित्य पुरवठा करणे या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्ही जी लॉग इन साठी नोंदणी करण्यासाठी जी काही माहिती भरली असेल ती माहिती तुम्हाला इथे सर्वप्रथम दिसून येईल. ती माहिती दिसल्यानंतर तुम्हाला पेज स्क्रोल करायचे. पेज स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला इथे 9 नंबरचा ऑप्शन आहे, इथे योजना पाहू शकता. तर इथूनच ती काही महत्वाची माहिती आहे, ती महत्वाची माहिती तुम्हाला इथे फिल करायची आहे. तर या महत्वाच्या माहितीमध्ये 9 नंबरचा ऑप्शन आहे योजना. तर योजनामध्ये मागणी असलेल्या सिंचन साहित्याचे नाव निवडा. तर यामध्ये तुम्हाला इथे तुम्ही पाहू शकता 7.5 HP diesel engine म्हणजे 7.5 HP चा जो काही डिझेल इंजिन आहे हा ऑप्शन तुम्हाला इथे सिलेक्ट करायचे आहे. यामध्ये खूप सारे अशा योजना आहेत, तर तुम्हाला ज्या काही योजना इतर योजनांना अप्लाय करायचं असेल तेही करू शकता. जर नसेल तर तुम्ही 7.5 HP चा जो काही डिझेल इंजिन आहे त्यासाठी तुम्ही क्लिक करू शकता. त्याच्यानंतर इथे 10 नंबरचा ऑप्शन आहे, लाभार्थीकडे सिंचन सुविधा, विहीर, कॅनॉल, पाझर तलाव इत्यादी, नदी इत्यादी काय असेल ते, तर ते त्यामध्ये तुम्हाला काही जे काही ऑप्शन असतील तुमच्याकडे ते तुम्ही इथे सिलेक्ट करून घ्यायचे. त्याच्यानंतर लाभार्थीकडे विद्युत कनेक्शन आहे नाही, जर तुमच्याकडे विद्युत कनेक्शन असेल तर हायवर क्लिक करायचे, नसेल तर नाहीवर क्लिक करायचे. हायवर क्लिक केल्यास तुम्हाला इथे असल्यास विद्युत कनेक्शन कुठलं आहे, 3 फेजचं आहे, सिंगल फेजचं आहे किंवा नाहीच आहे, ते तुम्हाला सिलेक्ट करायचे. तर आपल्याकडे विद्युत कनेक्शन आहे तर आपण नाहीवर क्लिक करू. त्याच्यानंतर इथे अर्जदाराचा प्रवर्ग, तुमचा जो काही प्रवर्ग आहे तो अनुसूचित जाती असेल, जमाती असेल, महिला असेल, दिव्यांग असेल किंवा इतर असेल तर तुम्ही सिलेक्ट करायचा. त्याच्यानंतर तुम्हाला इथे महत्वाचे डॉक्युमेंट्स अपलोड करायचे. तर अपलोड आवश्यक कागदपत्रामध्ये प्रत्येक कागदपत्रांची साईज 5 MB पेक्षा जास्त नसावी, म्हणजे जे काही तुम्ही डॉक्युमेंट्स अपलोड करणार आहेत त्यांची साईज 5 MB पेक्षा कमी तुम्हाला इथे ठेवायची आहे. त्याच्यानंतर इथे 13 नंबरचा ऑप्शन आहे, शेतीचा आठव उतारा अपलोड करा. तर आठव उतारा तुम्हाला जो काही 3 महिन्याचे 3 महिन्यामधीलच तुम्हाला अपलोड करायचे, 4 महिने झाले असतील तर तो तुम्हाला अपलोड नाही करायचा.
त्याच्यानंतर इथे 14 नंबरचा ऑप्शन आहे 7/12 उतारा अपलोड करा. तर तुमचा जो काही जमिनीचा 7/12 उतारा असणार तो तुम्हाला इथे अपलोड करायचा आहे. इथे चूज फाईल मध्ये क्लिक करून तो तुम्हाला अपलोड करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्ही इथे अपलोड करून झाल्यानंतर तुम्हाला इथे खाली टिकचा ऑप्शन आहे, तो टिकचा ऑप्शन तुम्हाला इथे क्लिक करायचा आहे. तर टिकच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे खाली यायचे. तुम्हाला जर अर्ज रिसेट करायचा म्हणजे माहिती पुन्हा भरायची असेल तर रिसेटवर क्लिक करू शकता आणि जर माहिती योग्य भरली असेल तर इथे अर्ज पाठवा यावर क्लिक करायचे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही जी काही माहिती भरली ती माहिती जतन केली, सेव्ह झाली किंवा सबमिट झाली असा एक पॉपअप येईल वरती आणि त्याच्यावर ओके करायचे. ओके केल्यानंतर तुम्हाला इथे खाली यायचे आणि प्रिंट व्ह्यू या ऑप्शनवर क्लिक करायचे. तुम्ही जो काही फॉर्म भरलाय त्याचं तुम्हाला प्रिंट घ्यायचे असेल तर प्रिंट घेऊ शकता किंवा PDF save करायचे तर PDF save करू शकता. तर अशा प्रकारे जो काही तुमचा जो काही अर्ज आहे 7.5 HP च्या डिझेल इंजिनसाठी तुम्ही अशा प्रकारे जे काही घर बसल्या मोबाईल, लॅपटॉप, कॉम्प्युटरवरून ऑनलाईन अर्ज करू शकता. ही जी काही ऑनलाईन करण्याची प्रोसेस आहे ती प्रोसेस आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतली. तर अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण जे काही योजनांचे रेट असेल किंवा इतर काही सरकारी योजना असतील किंवा इतर शासन निर्णय असतील, अशा प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट्स आपण आपल्या चॅनेलवरती नेहमीच घेऊन असतो. तर अशा प्रकारचे अपडेट्स मिळवण्यासाठी किंवा या योजनांच्या रिलेटेड अजून काही माहिती मिळवण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन प्रेस करा. बेल आयकॉन प्रेस केल्याने महत्त्वपूर्ण अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. तर यामध्ये व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.